हा. ते आता गहू घेऊन निघालेले आहेत. हा. चला बाजारला. बाजार, हा बाजारचा रस्ता आहे. बघा का ऊस दिसायला आहे. बघा का ऊस लावणं चालू आहे बघा. Prakash Kamble D J, hi hi. Sanjay Kamble किनगावला, हो किनगावला गहू विकणं चालू आहे आता. हा, राशनचे गहू आता आम्ही बाजारला घेऊन चाललो आ- आहोत. हा, आता गव्हाला किडे लागले आहेत. हा, आम्ही बाजारला निघालो आहोत आता गहू घेऊन.
थेट निघालो आता बाजारला. चला, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बघा हो का हरभऱ्याची शेती, हरभरा हो का बघा. तेव्हा कसं बघा काम करायलेत लोक शेतामध्ये. तेव्हा बेन कसं बघा, हो का पाणी, हो का असं बेणं आतरलं जात आहे. बघा ऊस उगनाव माय, ऊस आहे ऊस. हम्म. नहीं गिरेंगे भाई, नहीं गिरेंगे. चला, निघालो आता बाजारला आम्ही. बघा हो का नारळाचे झाड बघा, हो का बघा कसले झाड आहेत बघा. हो का उगा ना हो माय. हो का रस्ता आमच्या गावचा. हो का सीताफळाची बाग, हो काय ऊस बघा. ऊस आता तोडणीला आला आहे. बघा गावाकडचं का पाणी चालू आहे. हो का गव्हाला पाणी चालू आहे बघा थंडीच्या दिवसामध्ये. हो काय आंब्याची बाग दिसायली आहे. पकडायचं दाजी बोल. बघा मित्रांनो,
बोल पुढे.
बघा आमच्या बाजारचा रस्ता किती बेजारी आहे. हो का ऊस बघा, झाड का बोर लागलेत आता बोरीला. बघा ऊसाची शेती बघा, लय बेजार व्हावं लागते मग. हो का चिकनाची झाड बघा.
इकडे स्प्रिंकलर चालू आहे.
हो का स्प्रिंकलर चालू आहे. हो का पाणी बघा.
बघा हो का, कसला अरुंद रस्ता हाय, किती बेजारी आहे बघा. गाडी गाडी. बघा हो का नदी, नदी, रस्ते, विकास बघा. हो का विकास, आमच्या गावाकडचा विकास बघा. रस्ते बघा,
पाणी, रस्ता.
रस्ता, पाणी बघा. हे आमच्या बाजारला जायचा रस्ता आहे बघा. ह्याला म्हणते विकास. आज
चालू आहे इकडे.
बघा रस्ता बघा,
हा लय जाता रे.
विकास बघा, रस्त्याचा विकास बघा. आमच्या बाजारला जायचा रस्ता. सांगा आता किती बेजार व्हावं बघा. बघा रस्ता, बाजारला जायचा रस्ता. हो का, आता कुठं बरा रस्ता लागला. हो का नदी आहे का, आहे का नदी? उगा ना हो माय. हो का झाड, रस्ता सोपं काहीच ना हो माय. लय बेजार व्हावं लागतं. राशनचे गहू घेऊन निघाला बाजारला, लय अवघड आहे माय जिंदगी जगणं. बघा हो का भुईमुग निघाला, पुन्हा काय काय नाही ते आहे का भुईमुग? बघा आता हे <clears throat> दुसरं गाव येतंय बघा आता, बाजारच्या अलीकडलं गाव. राम राम. हा हो का, विकास, महाराष्ट्राचा महाविकास. हो का, बघा विकास. हम्म.
बघा, आता निघालो बाजारला आम्ही. बघा ही मंदिर.
मेडिकल टाकले रे इथे.
हं?
कोपऱ्यात.
बघा विकास बाजार. बघा बघा.
त्याला जायचं बघ रे.
हवा मारा इकडून. हवा आहे का? नाही.
ते गाडी घेऊन.
आज काय तुमच्या
हा, नाही रे, ते कोणी चल उगाच निघाला ठणकोण तिथं पंपापाशीच आहे की, कशाला टेन्शन करायचं?
पंक्चर होईल तर गाडी नाही
पंपापाशीच आहे की हवा बी.
पक्षी बघा बाजारच्या. बघा चिकन सेंटर. माझ्यामुळे कॅमेरा इकडे घ्यायचं का? बघा. बघा हो का.